इतका लोकांचा खर्च वगैरे. तर मी भाऊंना फक्त शंभर बाटल्यांना टार्गेट आहे, भाऊ तुम्ही शंभर बाटल्यांना करा. पण वरुडला फक्त अठ्ठ्याण्णव युनिट ब्लड झालं, फक्त अठ्ठ्याण्णव युनिट ब्लड. म्हटलं मी काय करायचं? मग भाऊंना रातोरात फोन केला, भाऊ तुम्ही काय करा म्हटलं, मला अडीचशे तीनशे युनिटची व्यवस्था करा. एका दिवसात एका फक्त रात्रीच्या नोटीसवरती भाऊने तीन गाव बदलले. तीन आधी ज्या गावाला फोन केला होता ते गाव बदललं, दुसऱ्या गाव बदललं. मग त्यांनी तिसऱ्या गावामध्ये ठेवलं शिरसगाव कसबा. शिरसगाव कसब्याला त्यांनी कॅम्प ठेवला. मी तिथे गाडी घेऊन पोहोचलो, एक अक-, अकरा वाजता पोहोचलो तिथे. गाडी घेऊन मोर्शीवरून निघालो, वरुडून निघालो. तर गावामध्ये छोटं मोठ्या छोटं गाव काय कलेक्शन होणार? माझा मला हे व्हायला लागलं ना, मी आता के एम उत्तर काय देऊ? काही गोष्टी आपल्या हातात नसतात, काही गोष्टी तिथे प्रत्यक्ष फील्डमध्ये काय करतात आपल्या हातात नसतात. भाऊ, भाऊची टीम आली तिथे आणि अडीच तासामध्ये तिथे भाऊंनी मला दोनशे एकोणऐंशी बाटल्या दिल्या, अडीच तासामध्ये.